नमस्कार मित्रांनो, पुन्हा थेट तुमचं कोकणातून स्वागत आहे. ते मित्रांनो बघू शकता, आता आम्ही आलोय आवले काढायला. तुम्हाला दाखवतो कोकणातली मजा काय असते ती. तर आम्ही आता आवळे झाड आहे बघा, बघू शकता समोर. आणि इकडे आपले कार्टून सगळे बसलेले आहेत. काही तिकडे शोधतोय.
आता इकडून धनगरवाड्याच्या इकडून जाऊया.
ह्या इकडे आवल्याचं झाड.
मी वर चढू काय मग?
चल बघूया किती भेटतात ते आवले.
एवढं तिथं भागेल काय? हा फुगला स्वतः.
वरती फांदी मिळाला.
आवलं कुठं वर?
हा भाई, ह्याला की काढ दा काढ.
वर आव- वर आवलं राहणार. वर कुठं आवलं?
वरती हवं.
काय?
शुभम
हातात नाही काय?
<laughs> श्रेयस तोंड टाकून बस.
जीव.
ताई तिकडे वरती चढतोय. ही इकडची फांदी हॅलो
पूर्ण नाही खाया. या परवा पंधरा एक खाल्लं.
काढ ना, हे काढ.
मी सांगितलं मीठ घेऊन ये. हा मी हलवू
हॅलो,
पडलं हा पडलं शुभम हे चबक चबक
आता दोन नाही काढायला.
चबक दोन पडले
तो वरती चढला बघ.
अबं.
वाक वाक परत मोडे राहणार.
काय बापू
दाखव आवला.
टाक खाली.
फांदे ओढून टाकला मी तो.
अजून आहे ठेवतो.
अजून आहे काय? तू गाणं वाजत हे काय माझ्या माझ्याकडे तुम्ही आज जवळ त्या शिरलं नाही त्याच्या घरात
मी तिकड पण सांगायचं मला.
ही मजा असते कोकणातली. हा एक आपल्या इकडे मी बसलेला आहे
आणि कुठं काय सांगायची मला?
कामावर जायला आहे.
काढून.
कोणाला?
कामावर घेऊन जायचं आहे.
आवले.
मग म्हणून मी आणलं ना.
हा.
इकडे आवले खातात. शुभम तू पण चढतोयस?
मला करता येत नाही तरी पण.
या फांदीला इकडे वरती आहे.
आणि माणसं लागणार तर पुढे पुढे खुर्ची त्या
येवा चढला. दाखव आपले. काय रे खिशात टाकतात एकमेकाच्या.
आली दिवाळी.
आवले एवढं आवले.
बारकं बारकं खाऊया, मोठं मोठं ठेवतो.
तुळशीच्या लग्नाला ये आवले ये. तुळशीच्या लग्नाला आवले.
जाऊया का बरं?
कोण पाणी येतोय किशन चला.
मी चाललोय दुसरीकडे फिरायला. एवढी गँग आवळे वगैरे काढलेत.
खायला. असं पण सांगितलं ना की कुठे जातोय म्हणून.
ही मजा असते आपल्या कोकणातली. तर बघा ही मजा कोकणात असते. आवळे दे मला, दे आवला
हा तेल म्हणजेच खा.
मला दे.